Audio Jungle.
पहले लड़े थे गोरों से, अब लड़ेंगे चोरों से। इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद।
शिक्षण मंत्रीचे एक इंटरव्ह्यू घ्या छोटासा.
विनोद भाई, कुछ बातें को बतानी हो तो बताओ, बोलो. बहुत बड़े लीडर बनना है तुम लोगों को.
चाय पिलाओ सबको दिलीप को.
चाय चाय पी लेंगे.
आणि काही घडल्यानंतर करण्यापेक्षा काही घडायच्या अगोदर आपण करू शकतो का, म्हणून हे अभियान सुरू केलं. तर त्या कन्या शाळेमध्ये कंपाऊंड वॉल नाही, त्या ठिकाणी जे उर्दू शाळा आहे त्यांना संरक्षण नाही, तिथं शाळा सुटल्यानंतर लोक दारू पीत बसतात, पत्ते खेळत बसतात. तिथल्या ज्या भगिनी आहे उर्दू मीडियमच्या, त्यांनी आम्हाला रडून सांगितलं की आम्ही स्वतःचे पैसे टाकून या ठिकाणी सगळं करतो, परंतु शाळा सुट्ट्या लागल्या आणि पुन्हा शाळा उघडल्यानंतर आम्ही येतो तेव्हा इथं सगळं बरबाद झालेलं असतं. तर अशी ही अवस्था आहे. आणि हे जे सरकार आहे या सरकारमध्ये एक भेदभाव, हिंदू मुसलमान भेदभाव, जाती जातीत भेदभाव आणि यांच्या डोक्यातच भेदभाव आहे. हे पेशवाई शासन आहे आणि यांना जनतेमध्ये भेदभाव करून खऱ्या प्रश्नापासून लोकांचं मन दुसरीकडे वळवायचं आहे. आणि म्हणून हे असे रिकाम टेकडे ज्या गोष्टी असतील त्याला प्रोत्साहन देतात आणि जी मुख्य घटना, जी मुख्य गोष्ट आहे शिक्षणासारखी, तिकडं हेतू पुरस्पर दुर्लक्ष करतात. ही शाळा एक चांगली चालते आणि ही शाळा चांगली चालत नाही. याचं कारण असं की यांच्या मनात भेदभाव आहे. यांना तिथं इन्कम मिळतं खाजगी शाळेमध्ये आणि सरकारी शाळेमध्ये पैसा मिळत नाही, म्हणून इकडे दुर्लक्ष करतात. गरिबांच्या लेकरांचं जीवन बर्बाद करण्याचं काम हे लोक करतात.
की हालत, जिला परिषद की स्कूलों की हालत, उसमें सबसे ज्यादा भेदभाव हो रहा है मुस्लिम उर्दू स्कूलों के साथ. वहां हमने देखा एक एक क्लास के अंदर पांच पांच, एक एक रूम के अंदर पांच पांच क्लास चालू है और आप पूरे सोए हुए हैं. कुछ स्कूलों के अंदर देखा, मराठी स्कूलों के अंदर बच्चे जो रूमों में बैठे हैं वो स्कूल गल रहे हैं, बच्चे पढ़ने को उनमें मजबूर है. जब बारिश होती है तो उस वक्त स्कूलों की छुट्टी कर देने पड़ती है, बच्चों को घर भेज देना पड़ता है या फिर साइड में बिठा देना पड़ता है. ये हालत है भोकरदन तालुके के अंदर महाराष्ट्र में. तो तुम जो अपनी मर्दानगी का सबूत दो और ये सारे स्कूलों की हालत सुधारो. इतनी बात बोल के मेरी बात खत्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
8:25ला प्राप्त झालं होतं. त्या अनुषंगानं आपण लगेचच त्या दिवशी 19/8ला आपण त्यांची जी काही मागण्या होत्या त्या मागणीच्या संदर्भानं आपण त्यांना आपण काय कार्यवाही करत आहोत हे सगळं.